पोखर्णी- पाथरी रस्त्यावर वडगाव, तालुका परभणी येथे उसाच्या ट्रॉलीला दुचाकी चालक पाठीमागून धडकल्याने झालेल्या अपघातात जागीच ठार झाला आहे. पोखर्णी पाथरी रस्त्यावरील वडगाव येथे उसाच्या ट्रॉलीला पाठीमागून दुचाकी चालकाने धडक दिल्याने भोगाव, तालुका परभणी येथील संग्राम सुदामराव साबळे, वय 27 वर्ष, या तरुणाचे जागीच निधन झाले. हा तरुण पोखर्णीवरून पाथरीकडे जात होता. त्याची दुचाकी वडगावजवळ आली असता तेथे उसाने भरलेली ट्रॉली या रस्त्यावर उभी होती. या ट्रॉलीला रेडियम अथवा रिफ्लेक्टर नसल्याने दुचाकी चालकाच्या लक्षात येण्यापूर्वीच गुरुवार 26 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता हा अपघात झाला. अपघात एवढ्या जोरात झाला की ट्रॉलीतील ऊस संग्राम साबळे याच्या डोक्यात व गळ्यात घुसल्याने त्यामुळे त्याचे जागीच निधन झाले. घटनेनंतर सुमारे दीड तास मृतदेह घटनास्थळीच पडून होता. परिसरातील जमा झालेल्या गावकऱ्यांनी या तरुणास मदत मात्र केली नाही. या अपघाताची माहिती कळताच दैठणा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विशाल सूर्यवंशी, अशोक रसाळ, गीते यांनी घटनास्थळी भेट देऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी परभणी येथील शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. पोखर्णी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद रात्री उशिरापर्यंत घेण्याचे काम चालू होते. दरम्यान आठवड्यापूर्वीच सेलू पाथरी रस्त्यावर देवगाव गलबे येथील 31 वर्षीय तरुणाचे उसाच्या ट्रॉलीला धडकल्याने निधन झाले. ही घटना विसरण्यापूर्वीच हा दुसरा प्रकार घडला आहे. उसाच्या ट्रॉलीला दुचाकीचे वाढत्या अपघात लक्षात घेता ट्रॉलीला रिफ्लेक्टर लावण्यात यावे, अशी मागणी लोकांकडून करण्यात येत आहे.